स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात एका आगळ्या वेगळ्या आणि प्रेरणादायी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सहकार नगरमधील कलाविष्कार आर्ट्स अकॅडमी आणि वानवडी अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम करण्यात आला. या उपक्रमाची खासियत म्हणजे 1500 फूट वर्तुळाकार भारताचा भव्य झेंडा, जो कलारूपातून साकारण्यात आलाय. यात मूकबधीर आणि अनाथ मुलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या मुलांच्या कलाकौशल्यातून आणि देशभक्तीच्या भावनेतून झेंड्याला एक वेगळाच मानाचा तुरा मिळालाय. याचबरोबर आदिशक्तीच्या ऊर्जा स्रोताचा संदेश देत कुंकवाचा वापर करून 4500 अष्टलक्ष्मी पाऊल पूजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम केवळ सांस्कृतिक सोहळा नसून ऑपरेशन सिंदूर या संकल्पनेतून समाजाला एक प्रेरणादायी संदेश देणार आहे. ऑपरेशन सिंदूरचा उद्देश स्पष्ट आहे: भ्रष्टाचार, दहशतवाद आणि वासनारूपी राक्षसासारख्या समाजघातक प्रवृत्तींचा संहार करणं आणि स्वच्छ सुरक्षित समाज घडवण्याचा संदेश देणं. कार्यक्रमाच्या माध्यमातून भारत माता, आदिशक्ती आणि राष्ट्रभक्तीचा संगम घडवण्याचा प्रयत्न केला गेला. समाजातील वंचित घटकांना, विशेषतः मूकबधीर आणि अनाथ मुलांना या कार्यक्रमातून एक व्यासपीठ मिळालंय, जिथे ते आपली कला आणि भावना राष्ट्रासाठी अर्पण करू शकतील. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने होणारा हा कार्यक्रम केवळ डोळ्यांना सुखावणारा दृश्य सोहळा नसून मनाला विचार करायला लावणारा आणि देशभक्तीची भावना दृढ करणारा आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सिविक मिररला सबस्क्राईब करायला विसरू नका.